कंटेनर आणि तीन चाकी टेम्पोचा भीषण अपघात वाघोबा खिंड येथे घडला आहे. कंटेनर टेम्पोवर उलटल्याने कंटेनरखाली टेम्पोमधून प्रवास करणारे वडील आणि मुलगा असे दोघे जण टेम्पोमध्येच अडकले. या भीषण अपघातात 11 वर्षाच्या मुलाचा जागीच मृत्यू झालाय. हार्दिक कोळी असं या अपघातातील मृत मुलाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार 11 वर्षांचा हार्दिक सुट्टी असल्याने टेम्पो चालक असलेल्या आपल्या वसई येथे कामासाठी निघालेल्या वडिलांसोबत त्यांच्या तीन चाकी टेम्पोतून निघाला होता. पालघर मनोर मार्गावर वाघोबा खिंडीत पालघरच्या दिशेने येणारा एक भरधाव कंटेनर खिंडीतील वळणावर या वसईच्या दिशेने जाणाऱ्या टेम्पोवर उलटला. कंटेनर टेम्पोवर उलटल्याने टेम्पोतून प्रवास करणारे वडील आणि 11 वर्षाचा हार्दिक कंटेनर खाली टेम्पोत दबले गेले. घटनेची माहिती मिळताच पालघर पोलीस व वाहतूक शाखेचे पोलीस, अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. कंटेनरखाली टेम्पोत अडकलेल्या हार्दिक आणि त्यांच्या वडिलांना पोलीस, अग्निशमन दलाचे जवान तसेच स्थानिकांनी बाहेर काढले. मात्र 11 वर्षाच्या हार्दिकचा या भीषण अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. वडील किरकोळरित्या जखमी झाल्याने त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. कंटेनर आणि तीन चाकी टेम्पोचा अपघात घडल्यानंतर वाघोबा खंडीत मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली. यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. त्यानंतर क्रेनच्या साहाय्याने कंटेनर रस्त्याच्या बाजूला सारून वाहतूक सुरळीत करण्यात आली.